हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. टिफिन सिरीज आपण बघत आहोत. तीस दिवसांचे तीस वेगवेगळे टिफिन आपण बघत आहोत, अगदी झटकीपट असे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता इथे शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे. शिमला मिरची स्वच्छ धुवून आहे ना अशी ह्या पद्धतीने आहे ना चिरून घेतले. आता त्याच्यासाठी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढईमध्ये आहे ना तेल टाकूयात. तेल चांगलं असं गरम झालं ना की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं आहे ना फुलू द्यायचं. मग मोहरी टाकायची. मोहरी पण छान अशी तडतडू द्यायची की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूयात, लसूण बारीक चिरलेला आणि कढीपत्ता टाकूयात आणि छान असं हे आपण भाजून घेऊयात. पाहू शकता कांदा आहे ना छान असा आपला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकूयात. टोमॅटो हे आपण अगदी मऊ होईपर्यंत आहे ना आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान असा टोमॅटो कांदा छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूयात. हळद, धना पावडर आणि घरी आपला जो साठवणीचा मसाला असतो ना, कांदा लसूण मसाला, तो टाकूयात. अगदी मोजकेच मसाले आहेत, पण मस्त अशी झटपट आणि चमचमीत अशी आपली ना शिमला मिरचीची भाजी होते. आता त्याच्यामध्ये आपण आहे ना शिमला मिरची टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान असं आहे ना हे परतून घेऊयात. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि एक पाच ते सहा मिनिट अशी आहे ना वाफ काढून घ्यायची. शिमला मिरचीला शिजायला ना जास्त वेळ लागत नाही आणि इथे पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. वाफेवरती छान अशी भाजी आपली ना तयार होते. बघू शकता मस्त असं पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. पाहू शकता मस्त अशी भाजी आपली आहे ना छान अशी शिजत आलेली आहे. व्यवस्थित मिक्स करूयात. आता ह्याच्यामध्ये ना आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तीन ते चार चमच आहे ना छान असं जाडसर कूट बनवून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकूयात आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि पुन्हा एक तीन चार मिनिटाची आहे ना वाफ काढायसाठी आपण आहे ना एकदम बारीक गॅसवरती आहे ना ठेवूयात. आता तोपर्यंत आहे ना इथे मी चपाती करणार आहे. तर पीठ मळून घेतलेलं होतं चपातीचं. आता जेवढी चपाती मोठी हवी आहे तेवढा उंडा घ्यायचा, थोडंसं लाटायचं आणि आता त्याला ना आपण तेल लावून घेऊयात. छान अशी घडीची चपाती बनवणार आहे आपण.
बघू शकता तेल लावायचं, पुन्हा घडी करायची, पुन्हा तेल लावायचं आणि हाताने ना छान असा गोलाकार करून घ्यायचा. सुकं पीठ ठेवायचं आणि छान असं अलटी पलटी करून दोन्ही साईडून चपाती आपली आहे ना पातळ अशी लाटून घ्यायची. चपाती लाटताना ना अगदी हलक्या हाताने लाटायची आणि मस्त दोन्ही साईडून लाटून घ्यायची. पाहू शकता चपाती आपली आहे ना लाटून झालेली आहे. आता इथे एका साईडला आहे ना तवाही गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की थोडंसं आहे ना तेल टाकायचं. पाहू शकता तेल टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लाटून घेतलेली चपाती टाकूयात आणि छान एक दोन मिनिट झालं की चपाती आपण आहे ना पलटी करून घेऊयात. पाहू शकता मस्त अशी चपाती ही आपली ना पाहू शकता किती छान अशी टम्म फुगलेली आहे. आता आपण पुन्हा पलटी करूयात आणि छान असं आहे ना दोन्ही साईडून तेल लावून छान अशी भाजून घेऊयात. पाहू शकता तर ह्याच पद्धतीने आहेत ना मी सगळ्या चपात्या आपल्या बनवून घेणार आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत अशा आपल्या चपात्या होत आहेत. पाहू शकता छान अशी घडी करायची आणि साईडला ठेवून देऊयात. तर ह्याच पद्धतीने मी सगळ्या चपात्या आहेत ना बनवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा सबस्क्राईब करा. आणि तीस दिवसाचे तीस वेगवेगळे टिफिन सिरीज जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अगोदरचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते नक्की जाऊन बघा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.